आज आपण निबंध लिहिणार आहोत आणि वाचणार पण आहोत. माझा आवडता नेता. माझा आवडता नेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये झाला. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या लहानशा खेड्यात झाला. बाबासाहेबांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी सकपाळ असे होते. आंबेडकर नावाचे त्यांचे शिक्षक होते. त्यांनीच आपले नाव त्यांना दिले. तेव्हापासून बाबासाहेबांनी आंबेडकर हे आडनाव धारण केले. बालपणापासून भीमरावांना अभ्यासाची आवड होती व ते एक हुशार विद्यार्थी होते. शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांना कठोर परिश्रम करावे लागले. कधी कधी तर रात्री रस्त्यावर दिव्याखालीही त्यांना अभ्यास करावा लागला. भारतातील जातीयता, रूढ व भेदभाव यांचा त्यांना राग होता. सर्व माणसे समान आहेत, सर्वांना शिक्षण व समान अधिकार मिळावेत म्हणून त्यांनी जीवनभर लढा दिला. मानवाला मानवाच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याचे प्रयत्न केले. बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड आणि शाहू महाराज यांना आंबेडकरांना परदेशी शिक्षण घेण्यासाठी मदत केली. ते बॅरिस्टर झाले. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा मंत्र त्यांनी दलित बांधवांना दिला. त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. उच्च विद्याविभूषित भारतभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिली. अशा या महामानवाचे 6 डिसेंबर 1956 साली महापरिनिर्वाण झाले. ते एक महान समाजसुधारक व युगपुरुष होते. त्यांना कोटी कोटी प्रणाम.